मित्र हो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील बीड जिल्हा हा इतका वेगळ्या पद्धतीने सगळ्यांसमोर जाताना दिसतोय. जे पण काय घडतंय ते बीडमध्येच का घडतंय हा प्रश्न अनेकांना पडताना दिसतोय. तसं ते महाराष्ट्रभर घडतच असतं, पण म्हणतात ना आता जो निमित्त झालं यांना त्याच्यामध्ये काय झालं तर ते बीडमधलंच, काय झालं तर ते बीडमधलंच. बाहेर सुद्धा खूप काही गोष्टी घडत असतील, पण इतक्या वाईट पद्धतीने आणि इतक्या क्रूरतेने घडत नाहीत, त्याच्यामुळे बाहेरची इतकी नावं येत नाहीत. परंतु बीडचा बिहार झालाय का तर तो शंभर टक्के झालेला आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारे तुम्हाला शंकेला जागाच नाही, कारण आज घडलंयच तसं. खरं तर ज्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याच्याबद्दल बोलणं, याच्याबद्दल त्यांची विचार मांडणं, याच्याबद्दल त्यांची माहिती सांगणं अपेक्षित असतं, परंतु आपले राज्याचे गृहमंत्री तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत. सो त्याच्यामुळे हे सगळं एक्सप्लेन होऊ शकत नाही, कारण त्यांना त्यांच्याकडे त्यांनी दोन चार खाती ठेवलीत. स्वतः ते मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, ऊर्जा मंत्री आहेत, असे अनेक वेगवेगळी खाती त्यांच्याकडे आहेत. आणि हे सगळं बोबाट बोजा त्यांच्या डोक्यावरती ठेवल्यामुळे त्यांना काही गोष्टींमध्ये गृह खात्याकडे लक्ष पाहिजे तितकं देताच नाही. झालंय असं मित्रांनो की ज्या वाल्मिक कराड गँग जी संतोष देशमुखांच्या हत्याकांडामधले हे सगळे जे मेन आरोपी आहेत, ज्यांच्यात मकोकांतर्गत कारवाई त्यांच्यावरती करण्यात आलेली, या आरोपींना आज जेलमध्ये मारण्याचा प्रयत्न करण्यात आला दुसऱ्या टोळीकडून. तिथंच दुसरे गीते, बबन गीते आणि त्यांचे एकूण सहकारी महादेव गीते असतील किंवा अजून अ, वाघमोडे म्हणून असे दोन चार सहा जण आहेत. त्या सगळ्यांनी अ, मिळून या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला म्हणा, किंवा त्यांचा त्या ठिकाणी त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला म्हणा. आणि जे काय आपल्या समोर घडतंय ते समोर दिसतंयच आपल्या, पण हे का घडतंय आणि असं का होतंय आणि हे का झालं, नक्की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेची सध्या परिस्थिती काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. मित्रांनो, वाल्मिक कराड यांनी जेलच्या बाहेर असताना काय हवा केली होती हे आपल्या सगळ्यांना माहिती होतं. वाल्मिक कराडांशिवाय पानही हलत नव्हतं, ना वाल्मिक कराडांशिवाय राजकारण हलत होतं, ना प्रशासन हलत होतं, ना पोलीस डिपार्टमेंट हलत होतं. सगळ्यावरती कब्जा केलेला आहे एकमेव वाल्मिक कराड माणूस. पण आज त्याच वाल्मिक कराडांवरती जेलमध्ये हल्ला होताना दिसतो. याचा अर्थ वाल्मिक कराड पूर्णपणे खचले गेलेले आहेत. वाल्मिक कराडांचं जे काही ओरा होता बाहेर असताना तो आता जेलमध्ये गेल्यानंतर पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला आहे. असंच असतं मित्रांनो, तुम्ही जोपर्यंत तुमची आदुली पायली भरत नाही तोपर्यंतच तुम्हाला या सगळ्या गोष्टी, एकदा ती भरली आणि ती वरून अशी व्हायला लागली की मग तुमचं संपल्या जमा असतं. असंच झालं. आता बबन गीते आणि महा वाल्मिक कराड यांचा खूप जुना संघर्ष.
ते एकाने दाढी केली नाही, तर एकाने कधी चप्पलच घातली नाही आणि ज्या दिवशी मी ह्याला मारेल त्याच दिवशी मी दाढी करेल, ज्या दिवशी यांना मी मारेल त्याच दिवशी मी चप्पल घालील, असा बबन गित्ते आणि वाल्मिक कराड यांच्यामधला झालेला हा अलिखित करार होता. पण या प्रकरणामध्ये जर गोष्ट समजून घेतली तर हे प्रकरण आज ना उद्या समोर येणारच होतं. कारण त्या बापू आंधळे यांच्या प्रकरणामध्ये बबन गित्तेंना विनाकारण अडकवण्यात आलं, हा त्यांचा आरोप वाल्मिक कराड यांच्यावरती, धनंजय मुंडे यांच्यावरती. कारण धनंजय मुंडेंना विधानसभेला टक्कर देणारा तिथं बबन गित्तेंसारखा दुसरा कुठलाच उमेदवार हा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे नव्हता. कदाचित बबन गित्तेंनी ती निवडणूक लढवली असती तर धनंजय मुंडेंना ही निवडणूक खूप टफ मध्ये गेली असती, हे समजून घ्या. कारण बबन गित्तेंचा तिथं असलेला त्यांचा जो काही ओरा असेल, त्यांचा एकूण जनसंपर्क असेल किंवा त्यांची जी काही सगळ्यांसोबतची एक बांधिलकी असेल, त्यांची एक त्यांची स्वतःची एक सामाजिक संस्था आहे, सो त्याच्यातून त्यांनी केलेली कामं असतील किंवा ते त्यांचं एकूणच पॉलिटिक्स मधलं आणि एकूणच मग अंडर गुन्हेगारी क्षेत्र या सगळ्यामधलं वजन पाहता ते त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना खूप चांगली तगडी फाईट देऊ शकले असते. परंतु त्या बाप्पू आंधळेच्या प्रकरणामध्ये याच बबन गीतेंना आत टाकण्यात आलं आणि परळीची जागा ही धनंजय मुंडेंसाठी सेव्ह करण्यात आली. म्हणूनच तो राग मनात ठेवून त्यांच्या डोक्यातच होतं की ज्या दिवशी वाल्मिक समोर येईल त्या दिवशी वाल्मिकला संपवायचा. मग कशाही पद्धतीनं कधीही कुठेही कुठल्याही लाईनवरती. आता त्यांच्या एका यातल्या एका गुन्हेगारानं जो सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यावरती चालून गेले किंवा जेलमध्ये काय हाणामारी झाली, तर त्याने सांगितलं की जेलमध्येच गेलो, एक तर मरायचं नाही तर मारायचं, दोन्हीतलं काहीतरी करायचं, त्यासाठी जेल असतं. म्हणजे हे लोक अजूनही पोलीस डिपार्टमेंट असेल या सगळ्यांना गृहीतच धरतायत. आता वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे न्याय म्हणजे न्यायालयाच्या दृष्टीनं म्हणा किंवा सगळ्या गोष्टीतून ते आता आरोपी, त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे, त्यांना फाशी शिक्षा होईल किंवा जे काय होईल ती एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. पण त्या ठिकाणी अशी घडून येणं हे कितपत योग्य आहे? त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना मारण्याचा जो प्रयत्न करण्यात आला याचा अर्थ त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे. तो आता यांच्याकडूनही काही यांना कोणीतरी सपोर्ट करतंय किंवा यांना कोणीतरी बॅकअपला आहे की तुम्ही हे करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणून या एकूणच महादेव गित्ते, बबन गित्ते, त्याच्यानंतर तो वाघमोडे किंवा एकूणच ही जी मंडळी ज्यांनी हा आज हल्ला केला, हा हल्ला पूर्वनियोजित होता की कसा होता हे आपल्याला समजेलच. परंतु जर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला हल्ल्यातून संपवण्याचा जर डाव असेल तर याच्या पाठीमागे खूप मोठं राजकारण असेल, हे आपण येत्या काळात पाहूच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, माहिती आवडली असेल तर नक्की सांगा. चॅनलला आपल्या मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.